तर मित्रांनो, आता आपण वाटर फाट्यावर आणि आता आपण चाललोय राजवाड्यावरती, म्हणजे महाराजांच्या पूर्वीच्या राजवाड्यावरती. आता मला वाटते पडलेला आहे थोडाफार, पण थोडीशी त्याची एक तुम्हाला झलक दाखवण्यासाठी स्पेशली मी माझा वेळ काढून दुकान बंद करून तिकडे चाललोय. तर ओके, सुरुवात करायची. तर जय श्रीराम माझ्या मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या इंटरेस्टिंग अशा ब्लॉग व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे बाबूच की व्हॉइस. आणि मित्रांनो, खूप दिवस झाला आपण एकही ब्लॉग टाकला नव्हता. भरपूर दिवस बाईक नसल्यामुळे मला म्हणजे असं काहीतरी काहीतरी टाकून आपल्या चॅनेलला चालू ठेवण्याचा प्रयत्न करावा लागला. तर मित्रांनो, आपण आता अशा ऐतिहासिक ठिकाणी जाणार आहे जिथे मला वाटते बहुतेक काही लोक आपल्या फलटणमध्ये गेले असतील, काही लोक गेले नसतील, पण काही लोकांच्या निदर्शनात येण्यासाठी किंवा आपल्या फलटणची जी ऐतिहासिक संस्कृती आहे ती लोकांच्या निदर्शनात येण्यासाठी आणि गर्वाने मी सांगू शकतो की तिथे गेल्यानंतर ना नक्कीच तुम्हाला छान वाटेल. तर मित्रांनो, चला आपण जास्त आपला बोलण्यात वेळ न घालवता आपण आपल्या मेन टार्गेटकडे वळूया. आपण आज जाणार आहोत, तुला माहिती आहे कुठे जाणार आहे?
कुठं जायचं दादा?
आज आपण जाणार आहे फलटणमधील निंबाळकर वाठार निंबाळकर येथील निंबाळकर निंबाळकर वाड्यावरती. तो निंबाळकर वाडा ऐतिहासिक असून मालोजी राजे राजे मुधोजी राजे यांच्या काळातला आहे. तर मित्रांनो, तिथे अशा काही ऐतिहासिक गोष्टी आहेत त्या पाहण्यासाठी आपण स्पेशली तिकडे जाणार आहे. तर मित्रांनो, चला आपण तिकडे वळूया. अरे जायचंय ना?
काय नाही, काय काय नाही.
काय करतोय? अरे उरा की मग, चल जायचंय ना, उठ घे चावी घे, चल लवकर लॉक टाक दुकानाला. काय करतोय? फॅन बंद करतोय? हा ये लवकर, चल टाक लवकर लवकर, पटपट कर जरा, उरकत जायचंय, गडबड आहे म्हटल्यानंतर ना. अरे नुसता बोल बच्चन रागवायला कारण कामाला आग लागू, पटापटा उरकाय येत नाही. तर मित्रांनो, आपण आता दो थोड्याच वेळात कल्टी मारणार आहे, तिकडे जाणार आहे. हो सर बोला की. ए पोरा चल की. तर मित्रांनो, आपण दुकान बंद केले, तुम्ही पाहू शकताय. बाळ्यान दुकानाला लॉक टाकलं आणि बाळ्या मागव ए चल येणार आहे ना? नाही राहीतच काय तू एकायला का डबल डबल तीच, कसं तुझं लगीन करून द्यावं कोणाबरोबर तरी. चला निघायचं का? कायला का हो बी म्हणत नाही तू. तर मित्रांनो, आता आपण आलोय आंबेडकर चौकात, पाहू शकताय बघा. आणि या दिसतोय मध्ये बाळ आहे बघा, या आंबेडकर चौक. आणि आता आपण सरळ सातारा रोडनं निघणार. जायचं का?
तर कसं वाटतंय वाळ्या, बरं वाटतंय का? तिथे गेल्यानंतर कलवा करायचा नाही, ती जागा आहे एकच सुनसान, कळलं का तुला? स्पष्ट भाषेत. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आता आपण सातारा वाठार निंबाळकर रोडला आहे आणि गाडीवर बसून शूटिंग करण्यात थोडा मला पण प्रॉब्लेम येतोय, तरी पण ह्याला शूटिंग करता येत नाही ना, तोच एक मोठा प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो आपण कमीत कमी एक अर्ध्या तासात तिथं पोहोचणार आहे, तोपर्यंत जरा थोडासा मी पण काहीतरी खायला आहे का बघतो इकडे तिकडे. काय हिरवीगार रान आहे त्याच्या जरा ती पोरगी बघते आपल्याकडे, लावले. तर मित्रांनो आता आपण वाटर फाट्यावर आणि आता आपण चाललोय राजवाड्यावरती, म्हणजे महाराजांच्या पूर्वीच्या राजवाड्यावरती. आता मला वाटते पडलेला आहे थोडाफार, पण थोडीशी त्याची एक तुम्हाला झलक दाखवण्यासाठी स्पेशली मी माझा वेळ काढून दुकान बंद करून तिकडे चाललोय. तुम्ही पाहू शकता आपण आता वाटर फाट्यावर. हा रोड आहे तो वाटर फाट्यावरून मला वाटते वरती, I think मला पण एवढं गाव माहित नाही बरं का, पण वरती मला एवढं माहिती आहे की फक्त हा रोड ह्याला जातो आपल्या राजवाड्याला. तर मित्रांनो चला आपण तिकडे निघूया, जायचं ना?
हो.
आणि इकडे तुम्ही पाहू शकता वाटर निंबाळकरच्या नजदीक असणारी जॅक्सन इन्स ही कंपनी तुम्ही ऐकून असाल, आपल्या प्रोफेशनल रेंजमध्ये मोडणारी कंपनी, जसं कमिन्स वगैरे असतात. तर मित्रांनो मगाशी सांगितल्याप्रमाणे आता आपण निंबाळकर वाड्याकडे चाललोय आणि हा मेन रोड आहे निंबाळकर वाड्याकडे जायचा, म्हणजे असे साधीच वाटे आणि हा वाटर फाट्याचा रोड आहे, तुम्ही पाहू शकताय मगाशी सांगितल्याप्रमाणे. तर इथं मला आता कन्फर्म हाच रोड आहे म्हणून सांगणार कोणीच नाही, त्यामुळे मी एक दोन व्यक्तीला विचारणार आहे इथं आणि नंतर आत घुसण्याचा प्रयत्न करणार नाही. तर गेल्या वेळेस कसं झालं होतं तसाच विषय आता पण व्हायचा. चला मग. तर मित्रांनो वाटर फाट्याच्या तिथून आल्यानंतर आपण साध्या वाटेला पाऊल वाटेला लागलोय, तुम्ही पाहू शकताय ही साधी वाटे निंबाळकर वाड्याकडे जायची. आणि इथे किती अडचण आहे बघा, भयानक अडचण आहे. माणसं कशी, अयो लांडगा हो, हो, हो. मित्रांनो तुम्ही बघितलं ना आता लांडगा गेला, आईला आपण चुकलो का काय? हो इकडे हो, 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 हो. हा गाडी वळवली पाहिजे. तर मित्रांनो तिथं पोहोचल्यानंतर ना आपल्याला रस्त्यामध्ये लांडगा दिसला अचानक, आम्हाला तर लय बेल्यागत झालं. नंतर ना काही अंतर पूर्ण केल्यानंतर ना एक निंबाळकर वाड्याच्या जवळ नजदीक असणारा एक ओढा लागतो, एकदम सुंदर आहे दिसायला वगैरे आणि पूर्वीचं बांधकाम आहे.
राहिली गोष्ट थोडं पुढं ज्योतिबाचं मंदिर आहे, तिथं काही लोक पत्ते खेळायला बसली होती. आम्हाला नेमकं पत्ता माहित नव्हता की जायला रोड आहे कुठनं, म्हणून आम्ही तिथे चालत गेलो आणि त्यांना विचारलं की नेमका रोड आहे कुठनं, तर त्यांनी सांगितलं वरच्या अंगाने पलीकडच्या साईडहून डायरेक्ट निंबाळकर वाड्यामध्ये जायला जागा आहे. मग आम्ही तिथनं पुढं निघलो आणि डायरेक्ट निंबाळकर वाड्यावरती गेलो. आलो आलो एक मिनिट. तर मित्रांनो, वेशीतून आत गेल्यानंतर ना आम्हाला त्या इतिहासाची अनुभूती व्हायलाच लागली होती. जे राजे लोक पूर्वीच्या काळामध्ये त्यांचं राहणपान, अजून तिथल्या लोकांची संस्कृती, नंतर ना गुरंढोरं, ते पाहून आम्हाला इतकं म्हणजे मनमुग्ध झाल्यासारखं वाटलं की ते शब्दात मी उतरवू शकत नाही. तर एकंदरीत फलटणच्या नजीक असणारा राजे घराण्याचा, राजेकुळाचा जो काही भव्य आणि दिव्य असा वाडा आहे, त्याच्या मोठ्या मोठ्या लांबलचक तटबंदी, तसेच त्याच्या समोर असणारे मनोरे, मंदिरे, राम मंदिर आपल्या प्रभू श्रीरामांचं, आणखीन तिथे भरपूर साऱ्या काय अशा गोष्टी होत्या ज्या तुम्हाला मला दाखवायच्या होत्या, निदर्शनात आणून द्यायच्या होत्या आणि त्याचा एक छोटा धार्मिक कार्य मी निभावलेलं आहे. तुम्ही आपल्या धर्म कार्यात पूर्णपणे सहकार्य द्यावं. तर मित्रांनो, माझी आता जायची वेळ झालेली आहे, कृपया करून मला इथेच परवानगी द्यावी. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी आता दुसरा पार्ट सादर करीन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्थान.